मित्रांनो, आज नक्कीच अखंड महाराष्ट्रामध्ये जी नामचीन नंदी एक 3 वर्ष लगातार टॉपला होती आपली मथुर महबूबची जोडी, आज मालक देखील एकत्र बघायला भेटतात. खूप दिवसानंतर आज भेट झाली. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज बराचसा एक वेगळा आपल्याला चेहरे बघायला, एकत्र दोन्ही चेहरे बघायला भेटले. काय म्हणणार आपले, कारण का जसं म्हणतात ना का टॉपची जोडी मथुर महबूब, तशीच आज टॉपची जोडी आपल्या मैदानामध्ये देखील आपल्याला दोघांना एकत्र बघायला भेटले.
जशी मथुर आणि महबूब जोडी होती तशीच आमच्या दोघांची भावाभावांची जोडी आहे आणि अतिशय आमचा एकामेकांवर प्रेम आहे. आज हा पाचवा मैदान आहे. पाचवा मैदान मथुरला जोड नाही होत. आज मथुरच्या नंतर महबूब, महबूबच्या नंतर आज मेहरबान आहे. आज दीपक शेठचा नाव काना आणि ज्ञानू या दोघांनी आज टिकून ठेवलेलं आहे आणि महबूबचा वारसदार आज मेहरबानने आज गुलाल मिळवलेला आहे. अतिशय मैत्रीपूर्वक शर्यत होती आणि माझे मोठे भाऊ दीपक शेट पाटील यांनी आज विजय मिळवल्याबद्दल त्यांना शुभेच्छा देतो मी, कारण की समोरची गाडी पण आपलीच होती, दोन्ही गाड्या आपल्या घरच्याच होत्या, त्याच्यामुळे दोघांनासुद्धा शुभेच्छा देतो आहे.
दादा, आज कुठंतरी एक चांगलं म्हणजे आपलं जसं म्हटलं ना का एक क्षेत्रामध्ये नातं संबंध जोपासणं जसं, आणि आज आपल्यामुळे कितीतरी बघायला वाटतात का आज पैऱ्यामध्ये देखील पळतात आणि विरोधात देखील पळतात, काय म्हणणार?
हा खेळ आहे, ही स्पर्धा आहे, हा एकत्रसुद्धा पळणार, शर्यतीसुद्धा करणार. आता मी संदीप माळीलासुद्धा फोन केला होता, अर्जुन आहे का तुझा? अर्जुन असेल तर मी डाव्या साईडनं बैल पळवतो माझा आणि कोणावर तरी नाव फिरवतो, त्यालासुद्धा मी शर्यतीसाठी फोन करतो, कारण की अतिशय आपला प्रेम आहे, हा कुटुंब आहे शर्यती क्षेत्राचा, हा आपल्याला टिकवायचा आहे. म्हणून एकामेकाशी शर्यती पण करा आणि एकामेकासोबत पैरेसुद्धा करा आणि आनंदात हा खेळ आहे आपला, हा शर्यती क्षेत्र आहे जो आपला मुंबईचा, हा मातीचा खेळ आहे, शेतकऱ्याचा खेळ आहे, हा याचा चांगला एन्जॉयमेंट घ्या आणि आपल्या लाईव्हच्या माध्यमातून सगळ्यांच्या आई बहिणी असतील, प्रत्येकाचा कुटुंब बघत राहतो, त्याच्यामुळे या शर्यती क्षेत्राला चांगला वळण द्या.
दादा, असं म्हटलं ना का आज लाईव्हच्या माध्यमातून घरचे देखील तेवढंच प्रोत्साहन देतात. आज कुठेतरी बघितलं गेलं ना महिला वर्गाला देखील जास्त आवड निर्माण होत चालली आहे क्षेत्रामध्ये.
हो, कारण की एक घरची लक्ष्मी असते आणि त्यांचा जो मालक असतो, प्रत्येकाचा प्रेम असतो प्रत्येकाच्या भावावर, वडिलांवर, जे पण असतील ते मालक, त्यांच्यावर प्रेम असतो. त्याच्यामुळे प्रत्येकजण प्रत्येकाला सहकार्य सपोर्ट करत असतो प्रत्येकाची फॅमिली.
दादा, आज शेठबद्दल काय म्हणणार, कारण का आज आपलं जे नातं आहे ना खूप आधीपासूनची दोस्ती आहे आणि त्याच्यानंतर हे बैलगाडा क्षेत्र, काय म्हणणार त्यांच्याविषयी?
आमची दोस्ती कायम राहील. जशी निंबाळकर सरांची मैत्री होती तशीच दीपक शेठ माझे मोठे भाऊ आहेत. कधी कोणताही काही असू द्या त्यांचा खंबीरपणे जशी त्यांची साथ मला होती माझ्या पडत्या काळामध्ये, माझीसुद्धा साथ त्यांना आयुष्यभर कायम, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत माझा श्वासोच्छ्वास माझ्या मुलांपासनं, माझ्या कुटुंबापासनं, माझ्या फॅमिलीपासनं त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सोबत राहणार आहे.
दादा, आज कुठेतरी पडत्या कालात आहे ना?
त्यांना घ्या, MP वाले नाही घ्या. आओ बैठो. नमस्ते. हाँ, ये आपले ते शेरावाले. आओ, ये दीपक शेट पाटील हमारे बड़े भैया है, महबूब वाले. बैठिए आप.
दादा, कुठेतरी बघितलं आताच का आपल्या या क्षेत्रामुळे आहे ना, आपल्या देशांतर नाही, देशांच्या बाहेर देखील संबंध चांगले जुळत चालले आहेत. काय म्हणणार?
आज बघा, शहरावाले पण इथपर्यंत आले. त्यांचासुद्धा आमच्यावर प्रेम आहे, मथुरवर प्रेम आहे, म्हणून ते भेटायला आले. आज त्यांचा नंदी नाही, पण ते शर्यत बघायला आले. आता MPवरनं एवढ्या लांब येत आहेत, त्यांचा अतिशय या शर्यती क्षेत्रावर प्रेम आहे, त्यांच्या नंदीवर प्रेम आहे, आपल्यासुद्धा नंदींवर प्रेम आहे. त्याच्यामुळे ते इथपर्यंत येऊन, आज मुंबईमध्ये येऊन ते एक आपल्या मुंबईकरांवर विश्वास ठेवून इथपर्यंत पोहोचतात आणि शर्यती करतात. तर आपल्याला आनंद आहे का आपल्यावर विश्वास टाकून ते इथपर्यंत येऊन शर्यती करतायत.
आणि दादा, जसं म्हटलं का एक आठवण आपल्याला येते का शेराची आणि मथुरची, काय तो गाडीचा स्पीड होता का या जे पुन्हा आपल्याला ते मैदानामध्ये अशी गाडी पालताना बघायला भेटेल का?
100% सगळ्या नंदीसोबत पळणार. आज मी बोलतोय ना, ज्यांचे ज्यांच्याशी शर्यती झाल्यात त्यांचेसुद्धा बैल माझ्या नंदीमध्ये पळणार. पण एक आठवण बोलायला गेला तर मथुर आणि महबूब ही आठवण पुन्हा वापस कधी जागी होईल ती सांगता नाही येत, कारण की ती गाडीच काहीतरी वेगळी पळायची. जसं आम्ही शर्यतीमध्ये गेल्यानंतर आम्ही 100% तयारीतच असायचो गुळाच्या, कारण की आम्हाला एक त्यांच्यावर दोघांवर विश्वास होता आणि त्या नंदींच्या मागे कष्टसुद्धा होते. आता प्रत्येक आम्ही तर मालक आहेत, पण मालकांनंतर जी टीम आहे, जसा गौरव झाला, शुभम झाला, कान्हा झाला, ज्ञानू झाला, तर संपूर्ण टीम असेल, संपूर्ण पोरं असतील, या सगळ्यांची मेहनत आहे याच्या मागे ना. आमचं नाव टिकवण्यासाठी या सगळ्यांची मेहनत आहे. हे नाव असाच नाही निर्माण झाला, हा नाव आमच्या दोघांच्या कष्टामुळे नाही झाला, याच्या मागे सगळ्यांची आमची टीम आहे. या सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या कष्टाने इथपर्यंत आम्ही पोचलेलो आहे आज.
दादा, आज जसं म्हटलं का महबूब, बराचसा महबूबचा पडता काळ होता आणि बराचसं काय सहन केलं आहे महबूबने, काय म्हणणार?
महबूबने बघा, आज पहिला मालक मी असा बघतोय दीपक शेठ आणि ज्ञानूसुद्धा असतील, कान्हासुद्धा असतील, यांनी म्हणजे कान्हानी दीपक शेठला कराराने बैल दिला होता. तो एक एक वर्ष आजारात असायचा, पण दीपक शेठने आतापर्यंत त्याला सोडला नाही. आता लास्ट स्टेज, आज महबूब खूप कमी पळतोय, म्हणजे पळतोय चांगल्या रीतीने, पण आपण कमी रीतीने पळवतो, 15 दिवसांनी 20 दिवसांनी गॅप ठेवून, कारण की आज त्या नंदीची वय झालेली आहे. पण त्यांनी त्याची साथ नाही सोडली दीपक शेटनी. त्यांच्या नावाने राधे एंटरप्राइजेस नावाने तो बैल पळालेला होता, तो नंदी कायम त्याच्यासोबत इमानदारीने आतापर्यंत राहिलेले आहेत, कारण की त्याच नंदीने यांचा अखंड महाराष्ट्रभर देशभरात नाव केला होता आणि ते त्या बैलाच्या सोबत, त्या नंदीसोबत एकदम निष्ठेने राहिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये महबूबसारखे अजून खूप बैलं घडतील. मेहरबान तर आज महबूबच्या पायावर पाय ठेवून मेहरबान तर तयार झालेला आहे, दोन्ही साईडनं वन साईड गाडीच खेचतोय. आज मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे.
असे नंदी तयार होतील त्यांच्या पण.
आज कुठे रे प्रत्येक गाडा मालकांना दादा असं एकनिष्ठ आपल्या नंदीसोबत राहणं खूप आवश्यक आहे. कारण का बघतो ना कधी कधी का आपलं नंदी पळतो ना तोवर आपलं नंदीची आपण खूप सेवा करतो, परंतु कुठेतरी आपल्याला जास्त आपल्या मुंबईमध्ये नाही बघायला भेटत. पण नंतर नंदीच्यावर कसं लक्ष असतं, काय म्हणणार त्याविषयी, काय म्हणणार?
नंदींवर लक्ष म्हणजे आज महबूब बघा किती वेळा आजार पडला, आजारातून भरपूर वेळा निघाला. असा कधी कधी तर वाटायचा का म्हणजे कानाजवळ नसता तर त्याचं आयुष्य कधी 4 वर्षा पहिले संपलेला होता या शर्यती क्षेत्रातून. पण त्यांनी त्याच्यावर मेहनत करून ते डॉक्टर भाऊ होते आमचे सतीश भाऊ, त्यांनीसुद्धा अतिशय आमच्यावर प्रेम ठेवून, आमच्या नंदींवर प्रेम करून त्यांनी त्यांच्यावर चांगली ट्रीटमेंट करून त्यांना आतापर्यंत जिवंत ठेवून त्यांना पळवलेले आहेत. त्यांचासुद्धा याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे.
आज शेट आपण बघायला भेटतो, शेटला काही जास्त बोलत नाही दादा बाईटमध्ये, आणि आज थोडं तरी बोलणं शेटच्या सोबत करूया दादा.
सगळ्यात पहिले शेठचा एक इतिहास आहे. जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा शेठच्या नाईट मॅची असायच्या, वन मॅन शो एकटा. आपल्या समाजामध्ये नाईट मॅची फक्त दीपक शेठ पाटील चिरले या गावामध्ये व्हायच्या. मी खूप लहान होतो तेव्हा आम्हाला क्रिकेटचा छंद होता. तेव्हापासून त्यांचा या क्रिकेट इतिहासामध्ये एक नोंदणी आहे. नाईट मॅचची सगळ्यात आधी आणि फर्स्ट अँड लास्ट दीपक शेटने ठेवल्या होत्या त्या टायमाला. तिथून मी त्यांना चांगल्यापैकी ओळखतो. एवढाच का तेव्हा त्यांचं नाव उंचावर होता, माझी वय कमी होती, मी लहान होतो तेव्हा, मी शाळा शिकत होतो तेव्हापासून त्यांचं नाव आहे. पण आता यूट्यूबच्या माध्यमातून चर्चा व्हायला लागलेली आहे. पहिले यूट्यूब वगैरे या सगळ्या गोष्टी नसायच्या, त्याच्यामुळं चर्चा नव्हती होत. पण आता यूट्यूबच्या माध्यमातून प्रत्येक गोष्टीची चर्चा होते आता.
दादा, या सोशल मीडियाद्वारे आपल्या नंदींना या क्षेत्राला
ये ना. अरे ये काढे ये ना.
दादा, या सोशल मीडियामुळे आपल्या या क्षेत्राला कसं एक चांगलं साधन लाभलंय, काय म्हणणार?
सगळ्यात आधी तर तुमच्या यूट्यूबर्स लोकांचे आभार व्यक्त केले पाहिजेत, कारण की तुमच्या माध्यमातून, तुमच्या लाईव्हच्या माध्यमातून या सगळ्या ये ना का ना अखंड महाराष्ट्रभर आमच्या सगळ्यांची चर्चा होत राहते आणि प्रत्येक नंदीची चर्चा होत राहते. जेव्हा नंदी पलतो तेव्हा ना मालकाचा सुद्धा नाव होतो. म्हणून ते जेव्हा तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून आमच्या बाईट टाकताना तेव्हा आमचे नंदी पळतात, त्या पळाच्या जोरावर मालकाचं सुद्धा नाव होतो.
नक्की दादा, आज जसं म्हटलं का दीपक शेठ पाटील यांच्या जे म्हणतात ना का आज कुठेतरी बोलत नाही, आपल्या कॅमेऱ्याचे आड असतात, पण आज घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद. काय काय म्हणणार, आज आपलं नक्कीच एक चांगली अशी बिनजोड झाली मेहरबानची. आज कुठेतरी मेहरबान पण आपल्या महबूबचे पायावर पावलावर पाऊल ठेवतात. काय म्हणणार, कसं काय आपला आनंद असणार त्याचा?
त्याचा आनंद आम्हाला भरपूर झालेला आहे. आम्हाला मला झाला आहे, माझ्या पोरांना सर्वांना झाला आहे. कान्हा झाला, ज्ञानू झाला, यांना सर्वांना आनंद झाला आहे ना. आता बघूया आता कसा कसा पळतोय मेहरबान. तर पहिल्याच स्टार्टिंग आहे यंदाच्या वर्षी.
नक्कीच सुरुवात तर झालेली आहे, कारण का त्याचा जसं म्हणतात ना का एक एकनिष्ठ आणि चांगलं कर्म आहे, कुठेतरी तेच आपल्याला लक्ष्मी लागली, दुसरी एक लक्ष्मी लागली मेहरबान, महबूबच्या पावलावर पाऊल ठेवणार मेहरबान.
हो,
आज काय म्हणणार कान्हा पाटील आणि ज्ञानूदादा बरीचशी मेहनत घेतात, आपली सर्व टीम असते, काय म्हणणार त्यांच्याविषयी?
त्यांचा तर सिंहाचा वाटा आहे दोघांचा, कानाचा आणि ज्ञानूचा. मी तर काय काय गाडीवर बसतो, शर्यत जिंकली तर मी खाली उतरतो, नाही तर मी हारली तर बघायला पण जात नाही. हे माझा यो आहे.
जरी असं म्हटलं दादा, पण कुठेतरी आपला नंदीवरचा प्रेम आहे ना तो कधीच कमी झाला ना आजपर्यंत. आपण बघितले शरद जिंको किंवा हारो, एक तो प्रेम आहे ना तो जेवढा आहे त्याच्यापेक्षा वाढतच चालले, काय म्हणणार?
100% वारणार. जोडी आहे शेटचा आज असल्यावर आम्ही का कमी वापरणार आहो का? आम्ही कशाला घाबरणार आहोत आता? आलं लक्षात? त्याच्यामुळे 100%
सगळ्यात आधी शेठची लहान मुलगी आहे.
आलं लक्षात.
आज हृदया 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 घरची लक्ष्मी आहे ती.
माझी मुलं हृदय आहे, आलं लक्षात? लक्ष्मी आहे.
नाही शर्यती क्षेत्रातील म्हणजे मी सुद्धा तिला एकदम माझ्या मुलीसारखी मानतो, बहिणीसारखी मानतो. तिला एवढी आवड आहे शर्यतीची. त्या दिवशी मी तिला नेऊन गाड्यावर बसवली. मेहरबान आणि मथुर पळणार होता त्या दिवसाला, कुठे बनवली आहे ना, बनवलीला.
बोनिवलीला
म्हणजे ती आमची लक्ष्मी आहे. जोपर्यंत तिची आम्हाला साथ आहे ना, साथ असणारच. पण एक आमची लक्ष्मी आहे या शर्यती क्षेत्रात.
100% परीक्षा नाही.
ती जेव्हा असते तेव्हा गुलाल मिळतोच ना. असा पण गुलाल आता चालू आहे दीपक शेटला. आणि आमचा कान्हा, आमचा आतिश पाटील असेल, हे सगळे आमची पूर्ण टीम आहे.
मेन आहे ना जसा
बाकीचे पोरांची नावं नाहीत मला, पण सगळ्यांचा आमच्यावर प्रेम आहे, सगळ्यांचा आशीर्वाद, आमचा ग्रुप आहे आणि आम्ही निष्ठेने राहिले सगळेजण एकत्र.
हां एकत्र निष्ठवंत निष्ठवंत निष्ठवंत.
दादा, कुठेतरी असं आपलं एक भेट झाली ना मैदानामध्ये झालं किंवा कुठे असे एक ते वेगळा आनंद असतो, कारण का जुन्या आठवणी निघतात, काय म्हणणार?
रोजचे कॉल असतात आमचे एकामेकाला, रोजचे.
रोज एकमेकाला कॉल असतात, विचारतो विचारतो विचार नाही, विचारतो विचारतो.
असं असं नाही का शर्यतीमध्ये आम्ही जरी शर्यती क्षेत्रामध्ये आल्यानंतर ते मेहरबानचं नियोजन करतात, पैरे वेगवेगळे असतात, पण आमचे संबंध आमचे आता त्या दिवशी पण हल्दी होत्या आमच्यात एक मुळाच्या, पण आम्ही होतो फॅमिलीसोबत फिरायला बाहेर, त्याच्यामुळे यायला नाही जमलं तिथे.
हा लक्षात वेगवेगळे असतात.
पण आमचे कॉल रेग्युलर चालू असतात. कोणाचाही प्रोग्राम असो, काय सुखदुःख असू दे, काही असू दे, सुखात नाही पण दीपक शेटच्या कधी पण कान्हा असो, ज्ञानू असो, दीपक शेट असो, त्यांचा काय दुःखाचा डोंगर काय असो, त्यांच्या आयुष्यामध्ये कधीच दुःख नसू दे.
चला,
आई एकविरेला प्रार्थना करतो सुखच असू दे, पण कधीही काही असला सगळ्यात आधी येणार मी धावत. ए जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम बाबा. बस.